चला तर बघूया पन्नास लोकांची भंडाऱ्याची भाजी. काशीफळ किंवा गंगाफळ म्हणू शकता, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. सुरुवातीला आपण इथे तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये मोहरी घातलेली आहे. याचे सर्व प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहे. आता आपण इथे जिरे घातलेले आहे. आता इथे मिरची, लसण आणि अद्रक याची पेस्ट घातली. ही पेस्ट तेलामध्ये छान होऊ द्यायची, ही कच्ची अजिबात राहायला नको. तेलामध्ये छान ही पेस्ट झाली तरच भाजीला मस्त अशी चव येते. नंतर आपण इथे भरपूर कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता झाल्यानंतर यामध्ये हळद घालून घ्यायची. हळद घातल्यानंतर चवीपुरते मीठही आपण यामध्ये घालून घेणार. अगदी दोन चमच आपल्याला इथे गरम मसाला घालायचा आहे. हा गरम मसाला कुठल्याही कंपनीचा नसून घरी बनवलेला आहे. याचीही रेसिपी लवकरच शेअर करणार. आता यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आणि गंगाफळच्या ज्या फोडी केलेल्या आहेत त्या संपूर्ण फोडी आपण यामध्ये घालणार आहोत. लक्षात ठेवायचं आहे की यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही. सुरुवातीला हाय फ्लेमवरती पाच ते दहा मिनिट आणि नंतर लो फ्लेमवरती झाकण ठेवून आपल्याला ही भाजी होऊ द्यायची आहे. आता चवीनुसार मीठ इथे घातलेलं आहे. नक्कीच तुम्ही तुमच्या घरी जर भंडारा किंवा काही कार्यक्रम असेल तर ही भाजी करून बघा.